जोशीबुवा नावाचा एक गृहस्थ होता. तो धनसंपत्तीने भरपूर श्रीमंत होता आणि त्याला त्याच्या श्रीमंतीवर अतिशय अभिमान आणि गर्व होता. आणि एक तात्या म्हणून गृहस्थ होता जो जोशीबुवांकडे काम करत होता. जोशीबुवांकडून त्याने कर्ज घेतले होते आणि ते फेडू न शकल्यामुळे तो जोशीबुवांकडे काम करत होता. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करण्यासाठी आमंत्रण देतात, परंतु स्वामी त्याला म्हणतात, पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही, जा आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवा माघारी जातात, पण तेवढ्या सुंदराबाई त्यांना भेटतात आणि त्यांना अडवतात आणि स्वामींना मी तुमच्या घरी घेऊन येईन असे त्यांना सांगतात. सुंदराबाईंना त्याचा मोबदला म्हणून सोन्याच्या मोहरा मिळतात आणि सुंदराबाई स्वामींना जोशीबुवांकडे जाण्यासाठी आग्रह करतात. स्वामी ते तिचं कृत्य जाणून असतात, पण स्वामी तरी होकार देतात. आणि ही गोष्ट तात्याला कळाल्यावर तात्या देखील जोशीबुवांना म्हणतो, जोशीबुवा मला देखील स्वामींना माझ्या घरी नैवेद्य ग्रहण करण्यासाठी बोलवण्याची इच्छा आहे, त्यासाठी मला काही पैसे हवे आहेत. त्यावर जोशीबुवा उत्तर देतात, अरे स्वतःला दोन वेळच्या अन्नाची कमतरता आहे आणि तू काय स्वामींना बोलवणार. आणि त्याच्यानंतर जोशीबुवा तात्यांना खूप बडबड करतात. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवांकडे येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला महागडे पितांबर देतात आणि जोशीबुवाच्या मनात येतं, जाताना स्वामी आपले महागडे पितांबर घेऊन तर जाणार नाही ना, असा त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो. स्वामी क्रोधित होतात आणि नैवेद्य ग्रहण न करताच तिथून निघून जातात. जाताना स्वामी म्हणतात, अरे ऐश्वर्यात लोळून तुझे मन मलिन झाले आहे, अरे तुला काय वाटले आम्ही ते पितांबर घेऊन जाणार, असा सवाल करून स्वामी समर्थ महाराज तिथून निघून जातात. आणि इकडे तात्या घरात असलेली देवघरातील एकमेव मूर्ती जो की विकण्यासाठी काढतो आणि असे ठरवतो की मिळालेल्या पैशातून स्वामींना आपण आमंत्रण द्यायचे आणि स्वामींना आपण नैवेद्य ग्रहण करण्यासाठी आपल्या घरी आमंत्रित करायचे. तो ती मूर्ती उचलतो आणि आपल्या पत्नीला म्हणतो की स्वामी असताना मूर्तीचा विचार कशाला करायचा, देवघर बाजूला उचलून ठेवतो असे म्हणून तो बाजूला करणार इतक्यात त्याला एक सुवर्ण मोहरांची पिशवी सापडते. तो एकदम आश्चर्यचकित होतो. स्वामींचे आता आमंत्रण नक्कीच देऊ आणि उरलेली रक्कम देखील स्वामींना अर्पण करू असे त्याच्या मनामध्ये येते. तेवढ्या तात्या बाहेर घराच्या बाहेर पडतात आणि समोर पाहतो तर खुद्द स्वामी समर्थ महाराज बाळाप्पासोबत त्याच्या घरी येत असतात. तो पत्नीसह स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो. तात्या स्वामी समर्थांचे मनापासून स्वागत करतो, त्यांचा मान सन्मान करतो. त्यावर स्वामी त्यावर स्वामी समर्थ महाराज उत्तर देतात, अरे हा सोहळा तुम्हा भक्तांसाठीच असतो. भगवंताला पाहिजे असते ती भक्ताची खरी हृदयापासून केलेली भक्ती. तुला जर आम्हाला काही द्यायचे असेल तर आम्हाला तांदळाच्या कण्या दे.
तात्याची पत्नी स्वामी समर्थ महाराजांना कण्याची खीर देते. स्वामी आनंदाने ती खीर ग्रहण करतात आणि त्यावर स्वामी म्हणतात, अरे युग कोणतेही असू दे, भगवंताला सुदाम्याचे पोहेच आवडतात. तर मित्रांनो, या गोष्टीवरून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, त्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे की स्वामी समर्थ महाराजांना तुमच्याकडून खूप मोठी अशी अपेक्षा नाही आहे. तुमची प्रेमळ मनापासून निस्वार्थ केलेली भक्ती ही स्वामींना अपेक्षित आहे. तुमच्याकडे कितीही पैसा असू द्या, कितीही तुम्ही श्रीमंती असू द्या, पण त्याचा गर्व कधीच करू नका. शेवटी गर्वाचे घर हे खालीच आहे. स्वामी समर्थ महाराजांना अपेक्षा आहे ती फक्त आणि फक्त भक्तांनी केलेली निस्वार्थ सेवा आणि स्वामींवरचे निस्वार्थ प्रेम. श्री स्वामी समर्थ.